मस्त बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यात थंडगार आईस्क्रीम असं प्रतिभा बोलली आता. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. गडबड चालली इथे, चहा पितात ते सगळे आणि
मम्मी, अजून हे दे ना.
काय देऊ? सकाळ सकाळ चहा खारी हो ना आरू? तुला एक घे, त्याला एक दे. बस, लई नको, घसा धरेल. आणि कोणाकोणाला अशी चहा खारी आवडते सकाळ सकाळ ते मला नक्की सांगा कमेंट करून. आदुडीला सुद्धा लागते चहा खारी, हो ना आदू? आणि आदूचा हल्ली असं झालंय ना की त्याला त्याच्याच हाताने खायचं असतं. कार्तिक, छान आहे.
मला पण चालेल.
गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
Good morning.
आणि सगळ्यांच्या आंघोळी झाल्यात, हो ना?
हा, आणि फक्त आरूची नाही.
नाही, आदूची पण झाली.
कधी?
मी भाजीला जायच्या आधी. आणि सकाळ सकाळ भाजीवाला आला होता खाली, तर मग आता भाजी वगैरे घेऊन आली आहे. आदुडी सांडवेल आता. आधी आदूला चारते आणि मग तुम्हाला भेटते. आदूचं कसं चाललंय बघा. आधी सगळा चहा पिऊन घेतलाय त्यातला. जाते ना बरोबर तोंडात आधुडे? इकडे बघ एकदा, वर बघ. गाल पार सगळा गाल भरलाय त्या चहानी. हा आदू, हो का रे, तेवढे लय देतो. तुटन तो चमचा अद्वैत.
आता दाबून धरतो.
दाबून धरतोय ना तोंडात चमचा. आदू प्रत्येक गोष्टीला हू करतोय. आदू छान आहे. <laughs> येडी बाई. चला, आता स्वयंपाक करायचा. ओवी पाणी पिती, ओवी आशू पाणी पिती. हा, एवढ्या मोठ्या तांब्यात पाणी घेतलं मम्मीने तुला. हा ओवी, एवढ्या मोठ्या तांब्यात पाणी घेतलं मम्मीनी. कविशला झोप आली, प्रतिभा कविशला. काय ग?
ओविडे काय करतय बाळ? हात गुतला ग तिचा, निघाला निघाला. अगं कुठं चालली ग तू ओवी? कुठं चालली माझे बाळ? ओढणी घेऊन चालली मम्माची. अरे बापरे, अरे बापरे, अरे अरे भूपी काय ओवी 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 बघते आदूकडं. काय पिल्लू तू कुठं चालला? काय ये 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 ये, चला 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 चला, ये तू या. कशी बघते बघ ना माझ्याकडे. काय काय ये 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 व म्याव म्याव. मम्मी कशी करते मग कशी काय म्हणते मम्मी? टेंगे टेंगे म्हणती, हसती बघती. हा ओवी, तू काय केलं आईकडे जाऊन? काय केलं ओवीने आईकडे जाऊन? खाऊ खाल्ला? आईने खाऊ दिला तुला? ओविडी नाही दिला वाटतं, तिकडे तोंड केलं बघते ना लगेच. <laughs> भूपी तू भूपी पिल्लू पिल्लू भोप का? ओय इथं एक झोपलाय, एक टीव्ही बघतोय. हो ना पियुष, आईकडे करमलं का तुला? आईकडे करमलं नाही? आठवण येत होती माऊची? मला येत होती बाबा तुमची आठवण. काका म्हटले घर लय मोकळं मोकळं वाटतंय. टीव्ही बघण्यात मग नाही पियुष. हो ना पियुष? ओवी झोपली बघ. पिल्लू ओवी काय भूर जायचं तुला? जायचं भूर? काय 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 ओविडे का ग बुबू लय हसली येते आज? पिल्लूला लई हसली येते आज. हा भोप नाही आली?
पिल्लू पिल्लू, छोट पिल्लू येते. <laughs> ओविडे बोप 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 भोपून घे आता.
हा बाय.
बाय बाय कर.
तेच बोलणार होते मी आता.
काय जीभ दाखवती. अद्वैत बघ काय करतोय आतमध्ये भांड्यांचं. ओवी दादाला आवाज दे, बघून येऊ देस काय करतोय.
तिला पाहिजे नव्हतं तसं.
सगळ्यांच्या झोपा चालल्या ते आणि ओवीला, पियुषला आणि ह्याला अद्वैतला झोप येत नाही.
कुठं चालल्या? कुठं चालल्या?
पूजा बोलतीये फोनवरती. बाकी सगळी मुलं झोपली आहेत. प्रतिभा झोपली आहे, प्रियंकाला पण झोप आली.
हा.
आम्हाला बोपच येत नाही म्हणा, बोपच नाही येत आम्हाला.
Ice cream! Ice cream! Thomas ice cream! बाबा!
Ice cream party
Ice cream party!
उद्या मेल्ट होईल काय आमचं आईस्क्रीम. उरक.
अरे आईस्क्रीम आमच्या
उज्ज्वला खाली जाऊन आईस्क्रीम घेऊन आली आहे आणि एवढा मुसळधार पाऊस येतोय बघा. बापरे, शॉर्ट सर्किट झालं काय ग?
हा.
मला पण भरलं होतं.
मला दे मला.
कार्तिक काय कार्तिक, पाऊस येतोय ना किती, भिजशील तू, उतर खाली आता. ए चल दे पटकन, मेल्ट होईन आमच्या आईस्क्रीम.
चॉकलेट दे सगळ्यांना, चला.
Ice
melt झाली.
सगळी ice cream दे.
cream, ice cream.
ए दे, इथे या, तिथे गळते.
अगं तिकडे पळत
पडतंय.
बस खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
यांना आत दे जा, खाली बस. तर आता आम्ही आईस्क्रीम पार्टी करणार आहे.
अरे इथंच बस बाळा, सगळं इथंच गळून.
ए Ice cream party.
दे तुला, तुझ्या वाट्याची नाही दे.
ए ए
दे धर बाळा.
ह्याच्या वाट्याची का नाही तुझ्या?
Ice cream ना.
आरू
दे म्हणतोय.
ये लवकर. बस खाली.
आरू आरू आरू
दे.
खाली बस, कपड्यात सांडेल.
गेला पळून. तर ठीक आहे चला, आता मेल्ट व्हायला लागली. आधी आईस्क्रीम खाते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. मस्त बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यात थंडगार आईस्क्रीम असं प्रतिभा बोलली आता. काय तुला पाहिजे? कविश रडतोय, कविशला पण पाहिजे नाही. खूप छान लागते ही मावा आईस्क्रीम ना ग, कुल्फी, मावा कुल्फी मस्त. आणि पाऊस बघा किती पडतोय, आवाज पण येत असेल तुम्हाला, खूप जास्त पाऊस आहे.
काय
गारांचा पाऊस पडतोय, गारांचा. बापरे, उन्हाळ्यामध्ये गारा पडतात एवढे.
बापरे,
एवढे गारा पडतात एवढे. गारा पडतात गारा. ओवडे काय ग ओवडे, ती मला गारा गोळा करते बघ. खायचं तुला? हा.
किती पडतात बघ. पूजा पण घेऊन आली ना.
फोटो काढ नाही इथं.
गारा गारा.
पाहिजे का? चांगला आहे तुम्हाला.
ए ओरडू नको, आरू बघ किती भिजलाय.
ए, ह्याचा फोटो काढ.
खूप जास्त मुसळधार पाऊस आहे उन्हाळ्यात. पूजा गेली परत वर. ओविडे खूप जास्त. ए प्रतिभा इथं पण पडली अगं, पर घरात आल्या ते गारा. गॅलरीत ना घरामध्ये येतात एवढ्या आणि सारखे गोळा करतो.
भिजा भिजा भिजा, पाऊस आला.
खूप जास्त आवाज पण येतोय गारांचा आणि अचानक गारांचा पाऊस पडायला लागला. आधी जोरात पाऊस होता आणि आता गारा पडायला लागल्या ते आणि सगळे खुश होतात ते सगळ्या हातामध्ये गारा उचलून उचलून घरात पडतात ते पार. अगं इकडे घरात पडतात ते बघ गॅलरीतनं. हे बघ इथे सगळ्या आल्या गॅलरीत. प्रतिभाला गारांची आंघोळ घालण्यात आलेली आहे आता. फरशीवरती दिसतात की नाही काय माहित तुम्हाला, पण खूप जास्त फार घरात कुठपर्यंत तुम्हाला गारा पडतात. अरे फोन पडला कार्पेटवरती. दाखव प्रियंका. चला आता मी ओवीला घेऊन आत बसते आणि खरंच खूप जास्त आणि आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला, खूप जास्त आवाज पण येतोय आणि गारा पडला ते सिग्नल गेलाय. ओवी कशी बघते सुनीकडे. काय बावडे काय चाललंय? गारांचा पाऊस खूप जास्त खरंच. ए ह्याला घ्या कोणीतरी हिला.
ह्या सगळ्या मोठ्या व्हाईट दिसत आहे ना, सगळ्या गारा आहेत. फोन ए सर. आरू आरू.
डान्सर बाळा, डान्सर.
खूप जास्त भयानक पाऊस पडतोय आणि पिशवी लावली फोनला, त्यामुळे काय माहित दिसतंय की नाही नीट. पळवून लावलंय आरुनी त्यांना. गारा संपलेला आहे आणि भिजून पण झालेलं आहे आमचं. आता चेंज करून घेतो आणि ब्लर दिसतंय कारण की पिशवी लावली आहे वरतून, फोन भिजल म्हणून. खूप जास्त आवाज येतोय, पूर्ण भिजलोय आता. आम्ही जाऊन चेंज करतोय, त्यांचं अजून झालेलं नाहीये. काय कविश, काय कविश, काय पाऊस आहे बापरे. ए ये ना इकडं, तिला ना तिथं ठेवून ये फोन. हे थंडी वाजायला लागली आता. चला चला, फोन करा बहीण माझा. हा ओवीचे गाल ओढले दादानी. खूप जास्त पाऊस आला आणि कितीतरी वर्षांनी आम्ही भिजलो पावसामध्ये. ह्या सगळ्या होत्या त्यामुळे भिजलं तरी झालं, नाही तर मला आठवत पण नाही मी कधी भिजले होते पावसात. खूप लहान असताना कधी भिजलो असं.
किती लास्ट दिवस होता ते?
काय होतं?
लास्ट दिवस.
लास्ट दिवस होता कशाचा? पावसाचा. आरू म्हणतोय लास्टचा दिवस होता पावसाचा. ओवीडे का होती का ते? ओवीला भिजायचं होतं आमच्या, हो ना ओवी? ओवी नाही भिजली. ही छोटी आजू भिजूनच मजा घेते पावसाची. बोल चला, तू बोल ओवीडे, बोल.
नको नको आता बास.
तू बोल.
काय बघती गं एवढी मका मका?
कुठं झालं?
ओविडे ए चला आता जरा गरम गरम चहा करतो, चहा पितो.
आ गया है टाटा प्ले साउथ पैकेज, लेकर साउथ की धमाकेदार हिंदी में, वो भी बिना किसी एड ब्रेक के.
आणि काय झालं, मगाशी आईस्क्रीम खाल्ली, त्यात पाऊस पडला म्हणून एक ए त्याला सोड, तिला सोड.
पहले 5 दिन बिल्कुल फ्री और फिर 2 रुपए हर दिन.
एक्साइटमेंट मध्ये गेलो वरती, भिजलो.
सब्सक्राइब करने के लिए अपने रजिस्टर्ड मोबाइल नंबर से
आता काय माहित तब्येतींचं काय होतंय सगळ्यांचं. हा ना अरुण,
मम्मी, बर्फ पडलो.
बर्फ पडला, गारा म्हणतात त्याला, गारा.
08061999903 पर फ्री मिस कॉल दें.
गार म्हणजे
ए पण खाल्ल्या का तू? आरुनी पण खूप खाल्लं, सगळ्यांनी खूप खाल्लं.
केस पडतात
चला आता चहा ठेवते आधी आणि चहा घेतो गरम गरम आणि मग तुम्हाला भेटतो पडावर.
मला बी दे गरम गरम.
हा सगळ्यांना देतो. ओवडे केस सोड.
ए बाबा.
ओवीने आता टोपी घातली हो ना ओवी? ओवीने टोपी घातली छान छान. आणि ओवीला आता खूप जास्त झोप आलेली आहे. आणि काकू आल्या होत्या आता यांना बघायला, काकू गेल्या. आणि अरे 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 बघ किती झोप आली ओवीला. काय झालं, झोप आली? अरे हो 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 हो, प्रियंका घे ग हिला घे, तिला खूप जास्त झोप आली. घे घे ओवीडी, थांब ओढणी सोडा. तर ठीक आहे चालेल. व्हिडिओ कसा वाटला? आता व्हिडिओचा एंड आत्ता लवकर करते कारण की काय खूप मोठा होईल मग व्हिडिओ. आणि मग म्हटलं चला आता एंड करूया. आज पण सगळं झालं आहे आणि आता स्वयंपाक करायचा आहे. भाजी दुपारचीच आहे. ते आवाज कमी कर रे रिऊ जरा बाळा. पनीर सॉरी पालकची हटून भाजी आहे. आणि आता वरण भाताचा कुकर लावायचा आहे, चपात्या करायच्यात आणि बघू काहीतरी तोंडी लावायला थोडंसं करेल. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. पावसातली धमाल कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि यांचा व्हिडिओ घेईन घेईन म्हणते, पण काय होतं हे म्हणतात मला खूप कसं तरी वाटतं ते पायाला प्लास्टर वगैरे, त्यामुळे मग हे म्हणतात नको मला नको घेऊ, म्हणून त्यांना जास्त दाखवत नाही आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की हे दिसतच नाही आहेत घरात येत तरी. तर ते आता आतमध्ये आहेत आणि ते शक्यतो बेडरूममध्येच थांबतात, ते बाहेर येतसुद्धा नाही आहेत. तर ठीक आहे चालेल, चला आजचा व्हिडिओ मग इथेच संपवेल मी. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही वाटलं तर कमेंट करत जा प्लीज, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचायला खूप जास्त आवडतात आणि खूप आपुलकी वाटते, कारण की खूप तुम्ही प्रेम दाखवताय. खूप छान वाटतं खरंच ते सगळं बघून. तर ठीक आहे, लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील, तोपर्यंत बाय.